शुभ दीपावली. श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजणच लक्ष्मी स्थिर होण्यासाठी खूप खटाटोप करत असतो. म्हणूनच आपण या व्हिडिओमध्ये लक्ष्मी आपल्या घरी कशी स्थिर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येऊन भरभराटी होईल हे बघणार आहोत. लक्ष्मी खूप चंचल असते, म्हणून आपण लाल किताबानुसार दिवाळी सणासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय असतात जे लक्ष्मी माता आणि संपत्तीच्या कृपेची प्राप्ती करून देतात. हे उपाय घरात सुख, समृद्धी आणि आर्थिक वाढीसाठी उपयुक्त ठरतात. लाल किताबानुसार दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजनानंतर घरातील प्रत्येक खोल्यात शंख आणि घंटी वाजवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर तर होतेच आणि सकारात्मक ऊर्जाही वाढते किंवा निर्माण होते, ज्यामुळे धनलाभ होतो. दिवाळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लोखंडी भांड्यामध्ये दूध, तूप, साखर आणि पाणी घालून अर्पण करा. यासोबत तुपाचा दीपक प्रज्वलित करून आणि मिठाईही ठेवा. याने कायदेबाधा आणि आर्थिक अडचणी दूर होतात. लाल कपड्यात पिवळ्या कवड्या किंवा शिक्के बांधून पूजानंतर तिजोरीत ठेवा. हा उपाय सर्व वर्षात धनाचा अभाव टाळतो आणि संपत्ती वाढवतो. दिवाळीच्या रात्री बारा वाजता श्री सुक्तम, लक्ष्मी चालिसा किंवा कनकधारा स्तोत्राचा पाठ करा. यामुळेही माता लक्ष्मीची कृपा वाढते आणि बहुतेक काळ आर्थिक संकटही टळते. घर स्वच्छ ठेवा आणि दिवाळीच्या दिवशी नऊ तोंडी तुपाचा दीपक लावा. यामुळे घरात धन, आरोग्य आणि समृद्धी येते. दिवाळीला मंदिरात झाडू, अगरबत्ती किंवा लाल रंगाचा भांडा दान करा. याने दारिद्र्य निघून जाते आणि कुटुंबात उत्साह व समृद्धी येते. घरात नवे दिवे लावा आणि घराच्या उत्तर दिशामध्ये दिवा ठेवा. उत्तर दिशा लक्ष्मीची दिशा मानली जाते, त्यामुळे तिथे दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचे आगमन होते. हे उपाय जर आपण श्रद्धेने आणि नीटपणे केल्यास घरात लक्ष्मीची विशेष कृपा लाभते आणि आर्थिक समस्या कमी होतात आणि जीवनात सुख शांती पसरते. हे उपाय तुम्ही आनंद अगदी मनोभावे केले तर नक्कीच याचा फायदा होतो. दिवाळीच्या रात्री लक्ष्मी आणि दिवाळीच्या वातावरणाशी जोडणारे काही प्रभावी मंत्र आणि स्तोत्र. कृत महालक्ष्मी कृपा प्रार्थना स्तोत्र. दिवाळीच्या रात्री गणपती आणि महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर या स्तोत्राचा जप केल्याने महालक्ष्मीची कृपा प्राप्त होण्याची अपेक्षा केली जाते. या स्तोत्रात देवीचे महत्त्वपूर्ण वर्णन, शक्ती आणि आशीर्वादाची इच्छा व्यक्त होते. तर नक्की करून बघा हे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.